चार जुलै दोन हजार एकोणीस चौदा मच्छीमार त्यांच्या एफ बी नयन वन या ट्रॉलरवर बंगालच्या उपसागरात मासे पकडायला खोल समुद्रात गेले. सगळं नॉर्मल वाटत होतं. हल्दियाजवळच्या समुद्रात ते मासेमारी करत होते. पण सहा जुलैला अचानक वादळ आलं. भयंकर वारा, उंच लाटा आणि जोरदार पाऊस सुरू झाला. त्यांच्या ट्रॉलरला लाटांनी उलटं केलं. तीन जण ट्रॉलरमध्येच अडकले आणि बुडाले. रवींद्रनाथ आणि बाकी अकरा जणांनी जिवंत राहण्यासाठी समुद्रात उडी मारली. समुद्रात पडल्यानंतर त्यांनी इंधनाच्या ड्रम्सना बांबू आणि दोरीने बांधून एक फ्लोट बनवला. सुरुवातीला सगळे त्याला धरून तग धरत होते, पण दिवस जाऊ लागले. लाटांचा मार, भूक, थकवा यामुळे एक एक जण हार मानू लागला. हळूहळू त्यांचे अकरा साथीदार डोळ्यासमोर बुडाले. रवींद्रनाथचा भाचाही त्यात होता. त्याला तो खांद्यावर घेऊन वाचवायचं ट्राय करत होता, पण शेवटी तोही बुडाला. शेवटी रवींद्रनाथ एकटाच उरला. त्याच्याकडे लाईफ जॅकेट नव्हतं, फक्त एक बांबूची काठी आणि मनातली जिद्द होती. पाच दिवस तो अन्नाशिवाय तग धरून राहिला. अधूनमधून पडणारा पाऊस हेच त्याचं पिण्याचं पाणी होतं. समुद्राच्या खाऱ्या पाण्याने त्याची स्किन खराब झाली, शरीर थकून गेलं, डोळ्यापुढे अंधारी येऊ लागली, पण त्याने हार मानली नाही. या काळात तो जवळपास सहाशे किलोमीटर दूर वाहून गेला होता. थेट बांगलादेशच्या कुतुबादिया बेटाजवळ पोहोचला. तब्बल पाच दिवस तो समुद्रात तग धरून होता. जगण्याची कसलीही आशा नसताना त्याने हिंमत हारली नाही. आणि मग एक चमत्कार झाला. दहा जुलैला एक बांगलादेशी मालवाहू जहाज एम व्ही जवादच्या कॅप्टनने दूरवर काहीतरी हलताना पाहिलं आणि मग त्याच्या असं लक्षात आलं की हा कुणीतरी जिवंत माणूस आहे. क्रू मेंबर्सनी रवींद्रनाथला वाचवण्यासाठी सुरुवात केली. पहिल्यांदा लाईफ जॅकेट फेकलं, पण ते पोहोचलं नाही. मग जहाज जवळ आणलं गेलं आणि पुन्हा ट्राय केलं गेलं. यावेळी रवींद्रनाथने ते पकडलं. क्रेनने त्याला जहाजावर चढवलं गेलं. यावेळी जहाजातल्या लोकांनी आपल्यामुळे कुणाचा तरी जीव वाचला म्हणून जोरजोराने ओरडून आनंदही व्यक्त केला. तो जिवंत कसा राहिला याचं त्यांनाही आश्चर्य वाटलं होतं. जहाजावर त्याला फर्स्ट एड, खायला प्यायला आणि कपडे मिळाले. तो खूप कमजोर आणि अशक्त झाला होता, पण त्याच्या हिमतीने आणि जगण्याच्या आशेने तो जिवंत वाचला होता. बांगलादेशी नेव्ही आणि कोस्ट गार्डला कळवलं गेलं. रवींद्रनाथला चिडगॉंगच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं आणि मग भारतीय उच्चायुक्तालयाच्या हेल्पने तेरा जुलैला तो कोलकात्यात परत आला. घरी पोहोचताच त्याची बायको बनानी आणि मुलांनी त्याला कवटाळून घेतलं. त्यानंतर अशक्तपणा आल्याने त्याला बराच काळ आराम करावा लागला होता आणि मग तो रिकवर झाला. रवींद्रनाथ हा नारायणपूर गावचा माणूस, एक साधा मच्छीमार. मासेमारी हाच त्याचा धंदा, त्यावरच त्याचं घर चालतं. दोन हजार एकोणीसला तो एफ बी नयन वन या ट्रॉलरवर मच्छीमारांसोबत उपसागरात मासे पकडायला गेला आणि या भयंकर घटनेला त्याला सामोरं जावं लागलं. बांगलादेशी जहाजाने जेव्हा त्याला वाचवलं तेव्हा या सगळ्या घटनेचा व्हिडिओ त्यांनी रेकॉर्ड केला होता. पाच दिवस समुद्रात अन्न पाण्याशिवाय फक्त इच्छाशक्तीवर तो जिवंत राहिला. हे ऐकूनच आपल्या अंगावर शहारे येतात.
पण आता दोन हजार पंचवीस सालाला लिंक्डइनवर एका युजरने, धीरज गुप्ताने ही पोस्ट टाकली आणि या व्हिडिओमुळे ही स्टोरी इंटरनेटवर जबरदस्त व्हायरल झाली. कोणी त्याला सुपर हिरो म्हटलं तर काहींनी त्याला रिअल लाईफ सुपरमॅन असं नाव दिलं. इंस्टाग्राम, यूट्यूब, लिंक्डइन सगळीकडे रवींद्रनाथच्या धाडसाचं कौतुक झालं. आता सध्या रवींद्रनाथ हा मासेमारीच करतोय आणि आपल्या कुटुंबासोबत सुखात राहतोय. तो अजूनही त्या साध्या गावात, त्याच्या साध्या आयुष्यात आहे, पण त्याची ही स्टोरी जगभरात लोकांना इन्स्पायर करते. मच्छीमार असला तरी त्याची धैर्य, जिद्द यांनी त्याला एक हिरो बनवलंय. अशा माणसांमुळे आपल्याला शिकायला मिळतं की कितीही टफ सिच्युएशन असली तरी हिंमत ठेवली तर रस्ता हा निघतोच. रवींद्रनाथची ही गोष्ट आपल्याला सांगते की आयुष्यात काहीही झालं तरी लढत राहा, कारण आयुष्य कधीच हार मानायला शिकवत नाही. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.